दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधीच सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. बरं का, शोधून कधीच सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षांच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्याच जीवघेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन असावं लागतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. तर सुधीर मोघे यांची ही कविता आहे आणि प्रत्येक प्रेमी युगलाला किंवा प्रेमीला ही भावणारी अशी कविता आहे. त्यामुळे ही कविता तुमच्या आयुष्यातल्या प्रेमाला पाठवायला अजिबात विसरू नका.